श्री स्वामी समर्थ सर्वांना. ज्या घरी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही कामे होतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. तर त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या केलेल्या सेवेचे लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ मिळण्यासाठी सकाळपासून तुम्हाला संध्याकाळपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. कारण या दिवशी अमावस्यासुद्धा आहे आणि एकवीस ऑक्टोबर मंगळवारी लक्ष्मीपूजन, लक्ष्मी कुबेर पूजन आपण या दिवशी करणार आहोत. दिवाळीच्या चार पाच दिवसामधील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो आणि तो म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन आपण संध्याकाळी करत असतो, शुभ मुहूर्तावर पूजा मांडणी करत असतो. आता या दिवशी बरेच लोक, बऱ्याच महिला नव्याण्णव टक्के ही एक चूक करत असतात आणि ती चूक कोणती, या दिवशी आपण ही चूक चुकूनही करायची नाही. यामुळे आपल्या घरात अलक्ष्मी वास करते, त्यामुळे आपण ही चूक करायची नाही आणि ती कोणती हे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. बघा, एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. आता लक्ष्मीपूजनाचा जो मुहूर्त आहे हा मुहूर्त संध्याकाळचा दोन तासांचा असणार आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी प्रदोष काळात दिवे लागणीच्या वेळेत लक्ष्मीपूजन केलं तरी चालेल. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचं स्वागत करायचं असतं, माता लक्ष्मीला घरात आणायचं असतं आणि माता लक्ष्मीला घरात आणण्यासाठी ज्यावेळेस आपण घरातील नकारात्मकता, दरिद्रता, अलक्ष्मी बाहेर काढू त्याच वेळेस माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. त्याचप्रमाणे अस्थिर लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, त्याचप्रमाणे प्राप्त लक्ष लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी या दिवशी आपण काही सेवा उपाय घरात करत असतो आणि हे उपाय कोणते, कोणत्या वेळेत करायचे हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. बघा, लक्ष्मीपूजनाला खरंच खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या संपूर्ण दिवसाचा आपल्याला कसा फायदा होईल, कुठल्या गोष्टी करून फायदा होईल याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि आपण केलेल्या लक्ष्मीपूजन सेवेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. बघा, पूजनाआधी, लक्ष्मीपूजनाआधी आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. आपण दिवाळीच्या अगोदर घराची स्वच्छता करत असतोच, तरी देखील आपल्याला या दिवशी घरात साठलेली धूळ, जळमट, जाळी या सर्व गोष्टी साफ करायच्या आहेत. कचरा काढायचा आहे. धूळ असेल धूळ पुसून घ्या. कान्याकोपऱ्यात असलेली अडगळ असलेली कचरा माती असलेली सर्व काही आपल्याला या दिवशी हे स्वच्छ आवरून घ्यायचं आहे. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्वात अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या आधी मुख्य दरवाजा उघडायचा आहे. बघा, आपल्या मुख्य दरवाजावर रात्री निगेटिव्ह ऊर्जा अलक्ष्मी येऊन थांबलेली असते आणि ती घालवण्यासाठी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी उठल्यानंतर सर्वात अगोदर मुख्य दरवाजा उघडायचा आहे आणि दरवाजावर आपल्याला स्वच्छ पाणी किंवा पिण्याचं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. तुम्ही आदल्या दिवशी एक तांब्याभर पाणी भरून ठेवू शकतात. त्यात थोडंसं गंगाजल टाका, थोडंसं गुलाब पाणी टाका किंवा थोडंसं गोमूत्र टाका गोमित्र टाका आणि हे पाणी आपल्याला उठल्या उठल्या घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे. कारण यामुळे रात्रभर दरवाजामध्ये थांबून राहिलेली निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. यानंतर आपल्याला अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यात या दिवशी थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाका. त्याचप्रमाणे उटणं लावून या दिवशी आपल्याला अंघोळ करायची आहे. त्यानंतर या दिवशी अमावस्या तिथी आहे आणि अमावस्या तिथी ही आपल्या पितरांना समर्पित आहे. म्हणूनच आपल्याला या दिवशी सूर्यदेवाला देखील अर्घ अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील देवपूजा आपल्याला छान स्वच्छ पंचामृताने क अभिषेक घालून करून घ्यायची आहे. या दिवशी लक्ष्मीपूजन आहे आणि त्याचबरोबर अमावस्या देखील आहे. यामुळे देवांची छान पूजा करून घ्या. त्यानंतर बघा, आपल्या घरातील फरशी या दिवशी आपल्याला आवर्जून पुसायची आहे. बघा, या दिवशी आपल्याला न चुकता फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं जाड मीठ, थोडंसं लिंबाचा रस, थोडीशी चिमूटभर हळद आणि गोमतीर टाकून आपल्या घरातील सर्व फरशी आपल्याला पुसून घ्यायची आहे. आपण इतर वेळेस फिनेल वापरून फरशी पुसत असाल, परंतु या दिवशी आपल्याला फिनेल न घालता या सर्व गोष्टी घालून घरातील सर्व फरशी पुसायची आहे. यामुळे घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते, अलक्ष्मी देखील निघून जाण्यास मदत होत असते आणि यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतेच. त्याचप्रमाणे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरात एक तयार होतं. यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर न विसरता हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि त्याचबरोबर हळद ही आपल्या श्रीहरी भगवान विष्णू यांना देखील अतिशय प्रिय आहे. बघा, ज्या ठिकाणी श्रीहरी भगवान विष्णू यांची सेवा केली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मी आपोआप पाठीमागं येत असते. त्यामुळे या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन उंबरठ्यावर करा आणि छोटी का होईना रांगोळी या दिवशी आवर्जून काढायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही सकाळी देखील तुमच्या घराच्या बाहेर दोन पणत्या तुम्हाला लावायच्या आहेत.
त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त माता लक्ष्मीच्या मंत्राचा स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, आपण जर का श्रीहरी भगवान विष्णू यांची सेवा केली त्या ठिकाणी माता लक्ष्मी ह्या आपोआप येत असतात. आणि म्हणूनच आपण या दिवशी मोबाईलवर, टी व्हीवर, यूट्यूबवर तुम्ही काही स्तोत्र मंत्र तुम्हाला लावायचे आहेत. तुम्ही काम करता करता ते श्रवण करू शकतात. तुम्ही यामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, त्याचप्रमाणे श्री सुक्तम, पुरुष सुक्तम, विष्णू सहस्रनाम स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र ही स्तोत्रे तुम्ही मोबाईलवर लावून या दिवशी तुम्ही ऐकू शकतात. कारण नुसतं ऐकल्याने देखील आपल्याला याचं पुण्य प्राप्त होत असतं. त्यानंतर या दिवशी पहा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्याचप्रमाणे झेंडूच्या फुलांचा हार देखील आपल्याला या दिवशी लावायचा आहे. शक्य शक्य झाल्यास तुम्ही लक्ष्मीच्या कवड्यांचं तोरण देखील तुमच्या मुख्य दरवाजाला लावू शकतात. आधीचं तोरण लावलेलं असेल तर ते स्वच्छ धुवून तुम्ही या दिवशी ते स्वच्छ करून तुम्हाला दरवाजाला लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घराचा दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे. त्याला मध्ये चार बिंदू, बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या आणि याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. आपल्या उंबरठ्याचं देखील आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा फूल आणि धूपदीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या बाहेर असलेल्या तुळशीला देखील आपल्याला जल अर्पण करायचं आहे. तुळशीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. पहा, या दिवशी आपल्याला तुळशीची पानं चुकूनही तोडायची नाही. आपण आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडून ठेवू शकतो. एका ओल्या कपड्यात, कॅरीबॅगमध्ये, पिशवीत तुम्ही ती ठेवू शकतात. ती दुसऱ्या दिवशी दिवसापर्यंत देखील ही चांगली राहतात. कारण आपल्याला पूजेमध्ये तुळशीची पानं ही लागणार आहेत आणि आपण अमावस्येच्या दिवशी तुळशीची पानं आपल्याला तोडायची नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपण एखाद्या गरीबाला यथाशक्ती दान करायचं आहे. मग तुम्ही काही पैशांचं, अन्नाचं, वस्त्रदान तुम्ही या दिवशी करू शकतात. कारण अमावस्येच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हे दान करायचं आहे. यामुळे पितृदोष राहत नाही, पितृदोष निवारण होतं. त्याचप्रमाणे जर का एखादी सुवासीन महिला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुमच्याकडे आली तर तिला खाली हात जाऊ देऊ नका. म्हणजेच तिला हळदी कुंकू लावा. तिची साधं ब्लाऊज पीस असेल तरी चालेल, साध्या ब्लाऊज पीसाने तिची तुम्हाला ओटी भरायची आहे.
बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला कोणालाही वाईट बोलायचं नाही. घरात शांतता कशी राहील याची दक्षता घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी संध्याकाळी आपल्या घरात लक्ष्मीपूजनाची पूजा करायची असते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण ही चूक करतात, ती म्हणजे आपल्याला चुकूनही घरात संध्याकाळी झाडू मारायचा नाही. बघा, या दिवशी माता लक्ष्मीने आपल्या घरात यावं यासाठी आपण तिच्या काही सेवा, पूजा, अर्चना, स्तोत्र, मंत्र, उपासना करत असतो. आणि जर का तुम्ही तिन्ही सांजच्या वेळेला संध्याकाळी घरात झाडू मारत असेल तर यामुळे घरातून लक्ष्मी बाहेर निघून जाते. बघा, आणि म्हणूनच आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या आधी जवळजवळ तुम्ही चार पाच वाजेपर्यंत घराला झाडू मारून घर पुसायचं असेल तर पुसून घेऊ शकतात, परंतु पाच वाजेनंतर आपल्याला घरात झाडू मारायचं नाही किंवा फरशी आपल्याला पुसायची नाही. बघा, दिवाळी आहे, पाहुणे येतात किंवा घरात एकत्र कुटुंब असतं, सर्वांना सुट्टी असते, लहान मुलं असतात, अशा वेळेस घरात पसारा होतो, खरकाटं सांडतं किंवा इतर कचरा होतो, परंतु हा कचरा आपल्याला झाडून काढायचा नाही, तुम्ही तो हाताने गोळा करून उचलून घेऊ शकतात. त्यामुळे बहुतेक जण ही चूक करतात, तर ही एक चूक आपल्याला या दिवशी चुकूनही करायची नाही. त्याचप्रमाणे दुसरी चूक म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला कोणालाही उसने पैसे द्यायचे नाही, उधार पैसे द्यायचे नाही किंवा आपण कोणाकडनंही उधार किंवा उसने पैसे घेऊ नये. असं म्हणतात, जर का आपण या दिवशी कोणाचे उसने पैसे घेतले तर आपल्याकडनं ते पैसे देणं होत नाही आणि आपण कर्जबाजारी होतो. यासाठी कोणाला पैसे देऊ नका किंवा कोणाकडूनही उधार घेऊ नका. आता बघा, ज्यांचं दुकान असेल त्यांनी इतरांना पैसे दिले तरी चालतील किंवा इतरांकडनं पैसे घेतले तरी चालतील, कारण या दिवशी बघा दुकान असल्यामुळे त्यांना हा व्यवहार करावा लागतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पैसा हा बाहेर काढायचा नसतो किंवा इतरांना द्यायचा नसतो, म्हणजेच आपल्याला लागणाऱ्या गोष्टी आपण या दिवशी खरेदी करू शकतो, परंतु उसने पैसे तुम्हाला कोणालाही द्यायचे नाही. त्याचप्रमाणे आपण पैसा जरी खर्च करणार असाल तरी देखील आपल्याला संध्याकाळी पैसा खर्च करायचा नाही. तुम्हाला ज्या गोष्टी लागतात, ज्या वस्तू लागतात, तुम्ही त्या संध्याकाळ होण्याच्या अगोदर दिवसभरात आणून ठेवा, परंतु लक्ष्मी येण्याच्या वेळेला तुम्हाला कोणताही खर्च हा करायचा नाही आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनाचा झाडू हा तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी आणायचा आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. या दिवशी जर का तुमच्या घरात कोणी अन जेवण मागण्यासाठी आलं, एखादा गरीब व्यक्ती जेवण मागण्यासाठी आला तर त्याला तुम्ही अवश्य तुमच्या घरात केलेला फराळचं किंवा तुम्ही जेवण त्याला देऊ शकतात. त्यानंतर बघा, या दिवशी अमावस्येच्या दिवशी अमावस्या मागणाऱ्या बायका येत असतात. तुमच्याकडे जर का ह्या बायका येत असतील तर त्यांना आवर्जून तुम्हाला अमावस्याही द्यायची आहे.
त्याचप्रमाणे अमावस्या असल्यामुळे आपल्याला एक नारळाचा उतारा करायचा आहे. आपल्याला आपल्या घरावरून नारळाचा उतारा करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेल्या ज्या गाड्या आहेत, टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, यावरून देखील तुम्हाला नारळाचा उतारा हा करायचा आहे. त्याचप्रमाणे घरात आपल्याला छोटंसं हवन करायचं आहे. आता हवन म्हणजे काय, तर बघा छोटंसं हवन म्हणजे काय, एक मोठी मातीची पंती घ्या, यामध्ये थोडेसे तांदूळ टाका, त्यावर तुम्हाला थोड्याशा तुमच्या घराच्या आसपास असलेल्या बघा फळाच्या झाडाचे लाकडं तुम्हाला थोडेसे टाकायचे आहे किंवा हवन सामग्री आणा किंवा तुम्ही थोडंसं चार ते पाच कापराच्या वड्या घ्या, यामध्ये दोन अखंड फूल असलेल्या लवंगा टाका आणि ह्या प्रज्वलित करा. याचाच धूर आपल्याला घरात सर्वत्र पसरवायचा आहे. त्यानंतर हे भांडं आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरात असलेली अलक्ष्मी, नकारात्मकता, निगेटिव्ह ऊर्जा, काही वाईट बाधा असतील तर त्या बाधा देखील यामुळे दूर होत असतात. बघा या दिवशी आपल्याला श्रीहरी भगवान विष्णूंच्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे की जेणेकरून श्रीहरी भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यामुळे माता लक्ष्मी हे आपोआप आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या घरात स्थिर स्वरूपात वास करेल. धन्यवाद.